कोरडवाहू शेतकऱ्याला मिळाले विहिरीचे बळ. अर्जुन पगारे यांचा शेतीतील यशस्वी प्रवास. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना राहता तालुक्यातील चितळी येथील अर्जुन सुभाष पगारे यांच्या जीवनाचा आधार ठरली आहे. एकेकाळी कोरडवाहू शेतीमुळे हलाखीचं जीवन जगणाऱ्या पगारे यांना या योजनेतून मिळालेल्या विहिरीमुळे शेतीतील आमूलाग्र बदल घडवला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत पगारे यांना दोन लाख त्र्याण्णव हजार रुपयांचे अनुदान मिळाले. यामुळे विहीर, वीज जोडणी, पंपसंच आणि बोरिंगची सुविधा त्यांना मिळाली. आज त्यांच्या पंच्याहत्तर हेक्टर क्षेत्रात एकरी बारा क्विंटल सोयाबीन आणि गहू उत्पादन होत आहे. कोरडवाहू शेतीतून बागायती शेतीकडे झालेल्या प्रवासामुळे पगारे यांना शाश्वत उत्पन्नाचे साधन उपलब्ध झाले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेमुळे शेतकऱ्यांच्या जीवनमानात मोठा बदल घडवण्याचा शासन यशस्वी प्रयत्न करताना दिसत आहे.
माझं नाव सुभाष कचरू पगारे, राहणार चितळी, तालुका राहता. मला या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही योजना, कृषी योजना मिळाल्याबाबत माझ्या मुलाला मिळाली तर सुपीक झालेली जमीन आज रोजी. पहिले आमच्या शेतामध्ये ढेकळं असायचे आणि कुसळं उगायचे, पहिलं काहीच नव्हतं इथं. आज रोजी खूप इतका आनंद झाला आहे आम्हाला सर्वांना का इथं सुपीक जमीन झाल्यामुळं मी गव्हाचं उत्पन्न काढतोय, सोयाबीन निघती, अनेक प्रकारच्या, म्हणजे आम्ही सर्व सुखी झालो. माझं खूप मोठं कुटुंब होतं, पण ह्या जमिनीमुळं मला इतका लाभ मिळाला. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी सेवा केंद्र ह्या शासनाने आम्हाला अडीच लाख रुपये दिल्यामुळं खूपच लाभ मिळाल्यामुळं आम्हाला आनंद झाला आणि विहिरीचं काम झालं. माझं सर्व काही ओके होऊन गेलेलं आहे याच्यामध्ये.
नाव अर्जुन सुभाष पगारे, राहणार चितळी, तालुका राहता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेतून मला विहीर भेटली, तर विहीर अडीच लाख रुपये अनुदान मला मिळालं. बाकी आडवे होल, वीज जोडणी, पंपसंच या पन्नास हजार रुपये अनुदान भेटलं. पण यापूर्वी माझ्या विहिरीला पाणी लागलं, पण यापूर्वीची माझी जे ज जमीन होती ती कोरडवाहू होती आणि मी उत्पन्न बाजरी किंवा ज्वारी काढत होतो. तर मला एकरी दोन तीन चार पोते व्हायचे. पण नंतर मला या शासनाने हे जे योजनात मला मदत केली आणि या गोष्टी मला भेटल्या, त्यामुळं आणि विहिरीला पाणी लागल्यामुळं मला बारा क्विंटल गहू आणि बारा क्विंटल सोयाबीनचं उत्पन्न भेटायला लागलं. आणि या अगोदर मला हे विहीर नव्हती, तर माझी हालापेष्टा याची परिस्थिती होती आणि माझं या शेतीवर काय कु कुटुंबाचे मदत होत नव्हती, पण त्यानंतर मला शासनाने ह्या गोष्टीची खूप मदत केली. या योजनेचा मला लाभ भेटला. तर मी खरोखर मनापासून राज्य शासनाचे आभार मानतो आणि आमच्यासारख्या या गोरगरिबांना असा लाभ मिळाला त्याबद्दल खरोखर आभार मानतो राज्य शासनाचे. आणि आणखीही असा लाभ प्रत्येकाने घ्यावा, कारण आज मी हालापेष्टेची गरिबीची परिस्थिती असताना हे शासनाने मला मदत केली आणि ह्या अशा गोष्टीतून या गरिबीतून मला बाहेर काढलं आणि आज मी भरपूर पिकातून उत्पन्न काढू शकतो आणि माझं कुटुंबाचंही संगोपन करू शकतो. त्यामुळं राज्य शासनाचे मी आभार मानतो आणि धन्यवाद.
मैं Kiran Kumar Argade, extension officer, block panchayat समिति राहता में आ, काम करता हूँ. महाराष्ट्र शासन की डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर कृषि स्वावलंबन योजना के अंतर्गत ये हमारे लाभार्थी है अर्जुन सुभाष जी पगारे. इनको हमने सिंचन विहीर के लिए ढाई लाख रुपए सब्सिडी दिया है. उसके साथ में उनको इलेक्ट्रिक मोटर का भी बेनिफिशरी को लाभ दिया है और उसके साथ भी इनवेल बोर और वीज कनेक्शन भी उनको सुपुर्द किया है. इसके तहत उनको टोटल दो लाख दो लाख रुपए तिरानवे हज़ार रुपये दिए हैं. इससे उनको बीर को बहुत अच्छा पानी लगा और उससे ये टोटल जो क्षेत्र है वो हरा भरा हो गया है. इसके पहले इधर खेती में कुछ भी नहीं आता था, खाली बाजरे का एक पीक लेते थे, लेकिन अभी उनके बीर को बहुत अच्छा पानी लगने के कारण उनका सब क्षेत्र में अब गेहूं और सोयाबीन की खेती करते हैं और उनको अच्छा इनकम मिला है और उनके जो स्थिति थी, आर्थिक स्थिति, वो अभी बहुत सुधरी है. इसलिए मैं महाराष्ट्र शासन का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ.